मागच्या 19 दिवसांमध्ये 16पेक्षा जास्त मृत्यू BLO ऑफिसर्सची झालेली आहे. आणि कशामुळे? स्ट्रेसमुळे, हार्ट अटॅकमुळे की सुसाईडमुळे? ॲब्सोल्युटली मे बी सगळ्याच गोष्टींमुळे.
Block level officers, these are essentially teachers, clerks, state government employees. A number of them, the opposition claims, have committed suicide because of the unreasonable amount of pressure put on them because of the SIR exercise.
असं म्हणणं आहे ऑपोजिशनचं. ऑपोजिशन म्हणतंय की हे डिमॉनिटायझेशन लॉकडाऊनमध्ये जसं यांनी किओटिक वातावरण केलं होतं तसंच काहीसं केलेलं आहे. बेसिकली इलेक्शन कमिशनने असं मानलं जातं आहे की असे काही डेडलाईन्स दिले इलेक्टोरियल रिव्हिजनसाठी की लोकांना ते झेपत नाही आहे, इतकं काही परफॉर्मन्स प्रेशर त्यांना येतं आहे की ते अनरिअलिस्टिक गोल अचीव करण्याच्या मागे, परफॉर्मन्स देण्याच्या मागे त्यांची डेथ होत आहे. मित्रांनो, ह्यालाच म्हणतात the performance paradox. किती साऱ्या ऑफिसेसमध्ये असं होतं की लीडरकडनं असं अनरिअलिस्टिक टार्गेट दिलं जातं आणि नुसतंच म्हणलं जातं you can achieve it, you can achieve it, पण त्याच्या मागे लागताना ते परफॉर्मन्स अचीव करत असताना बऱ्याचदा मेंटली इमोशनली लोकं ड्रेन होऊन जातात आणि ते अनरिअलिस्टिक जे परफॉर्मन्स आहे ते अचीव करू शकत नाही. इनफॅक्ट डेड होऊन जातात, झिरो होऊन जातात. तुम्हाला जर खरंच लोकांना गोल अचीव करण्यासाठी मदत करायची आहे, खरंच लोकांना गोल द्यायचं आहे तुमच्या कर्मचाऱ्यांना, तर कॅपॅसिटी बिल्डिंगवरती काम करा, त्यांचं अपस्किलिंग करण्यामध्ये काम करा. उगाचच त्यांना मशीनसारखं ट्रीट करू नका. ज्या कंपनीमध्ये कर्मचाऱ्यांना मशीनसारखं ट्रीट केलं जातं तिथे नो सरप्राईज लोक मशीनसारखे दिसतात, इमोशनली झिरो होऊन जातात, कंपनीबद्दलची लॉयल्टी हळूहळू संपायला लागते. म्हणूनच फार इम्पॉर्टंट आहे, गोल्स तर तुम्ही नक्की द्या, पण अनरिअलिस्टिक गोल देऊ नका. ते पण माणसं आहे ते समजून घ्या, त्यांची पण फॅमिली आहे समजून घ्या, कारण नाहीतर कंपनींमध्ये चांगले लोकं राहणं टिकणं फार अवघड होऊन जाईल.